बारसवाडा येथे विभागीय आयुक्त यांचा शेतकऱ्यांशी संवाद. रविवारी रात्री विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांनी जालना जिल्ह्यात अंबड तालुक्यातील बारसवाडा येथे जाऊन शेतकऱ्यांशी भेट घेतली. यावेळी अंबडचे उपविभागीय अधिकारी दीपक पाटील, तहसीलदार चंद्रकांत शेळके सोबत होते. मारुती मंदिरात शेतकऱ्यांशी हा संवाद साधला. विभागीय आयुक्तांच्या या भेटीमुळे ग्रामस्थ भारावून गेल्याचे चित्र दिसले. सर्वप्रथम विभागीय आयुक्तांनी गावकऱ्यांना तुमच्या काय समस्या आहेत याबाबत विचारणा केली. यावेळी नागरिकांनी प्रामुख्याने दोन गोष्टी नमूद केल्या. त्यात बारसवाडाहून शहापूरकडे आणि संभाजीनगर रस्त्याकडे जाणारे दोन्ही रस्ते अत्यंत दयनीय अवस्थेत असून त्यांची डागडुजी करण्याबाबत विनंती केली. तसेच जायकवाडीच्या डाव्या कालव्याचे पाणी गल्हाटी प्रकल्पात तात्काळ सोडण्याबाबत विनंती केली. याशिवाय बारसवाडा या गावचा पोकरा 2 योजनेत समावेश करावा, रोजगार हमी योजनेअंतर्गत पंचायत समितीकडून विहिरींची कामे सुरू आहेत त्याचे मस्टर काढण्यात यावे, शेतरस्ते करण्यात यावे अशा मागण्या विभागीय आयुक्तांसमोर मांडल्या. सभेस उपस्थित असलेले अंबडचे गट विकास अधिकारी विवेक जमदडे यांनी पंचायत समिती स्तरावर प्रलंबित असलेली कामे तात्काळ मार्गी लागण्यात येतील असे आश्वासन दिले. तालुका कृषी अधिकारी सचिन गिरी यांनी ठिबक योजने अनुदान शासन स्तरावर प्रलंबित आहे, ते लवकरच प्राप्त होईल आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोच होईल असं सांगितले. यानंतर उपविभागीय अधिकारी दीपक पाटील यांनी त्यांच्या भाषणादरम्यान आवर्जून उल्लेख केला की मराठी जातीचे प्रमाणपत्रे वाटप करताना जात प्रमाणपत्रांचे वाटप हे बारसवाडा गावातूनच सुरू करण्यात आले. तालुक्यात आतापर्यंत सुमारे 2500 जात प्रमाणपत्र वितरित झाल्याचे ते म्हटले. माजी सरपंच श्री किसन तात्या गायकवाड यांच्या कुटुंबात 16 जातीची प्रमाणपत्रे वितरित करण्यात आली असे त्यांनी नमूद केले. याशिवाय उपविभागीय अधिकारी म्हणून माझ्याकडे आपण कोणत्याही अडचणी आणल्यास मी नक्कीच त्यांचे निराकरण करेन असे आश्वासित केले. यानंतर मत्स्योदरी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य भागवत कटारे यांनी आपले मनोगत व्यक्त करून विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांनी वेळात वेळ काढून आपल्या गावात भेट दिली, आपल्या समस्या ऐकून घेतल्या, याबाबत त्यांचे व उपस्थित अधिकाऱ्यांचे आभार मानले. सर्वात शेवटी आश्वासित भाषणात मधुकरराजे आर्दड यांनी सविस्तर भावना मांडल्या. त्यांनी नमूद केले की 1995 साली उपविभागीय अधिकारी जालना या पदावर असताना मला विशेष करून बारसवाडा येथे पाठवण्यात आले होते. त्यावेळीचे ऋणानुबंध मी आजही विसरू शकत नाही. गावकऱ्यांनी जी मदत केली होती ती आजही माझ्या स्मरणात आहे असे प्रकर्षाने नमूद केले. त्यामुळे गल्हाटी प्रकल्पातून जालना शहरापर्यंत पाणी घेऊन जाण्याबाबत निर्णय झाला. तथापि गावकऱ्यांनी यास विरोध केला. प्रकरण अतिशय गंभीर झाले होते. यावेळी मी गावात येऊन सर्वांची समजूत काढली. जालना शहर किंवा जिल्हा आपलाच आहे, आपलीच माणसे शहरात राहतात असे भावनिक आवाहन करून शेतकऱ्यांची मनं वळविले. त्यामुळे जालना शहरास पाणी पुरवठा करण्यात आला. ही बाब मी कधीही विसरू शकत नाही असे आर्दड यांनी नमूद केले.
याशिवाय मराठा आंदोलन दरम्यान व्यस्त असल्यामुळे मला बारसवाडा येथे येता आले नाही, असेही त्यांनी सांगितले. मराठा समाजाला जातीचे प्रमाणपत्र मिळवून देण्यात आर्दड यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांनी हैदराबादपर्यंत जाऊन निजामशाहीकालीन पुरावे शोधले. आर्दड हे विभागीय आयुक्त पदावर विराजमान झाले, त्यामुळे मराठा प्रमाणपत्र संख्या केवळ 1743 होती. तथापि आज रोजी ही संख्या 1,23,000पर्यंत वाढल्याचा अभिमान आहे, असे त्यांनी सांगितले. ही सर्व प्रक्रिया ही कायदेशीर आहे, घटनात्मक चाकोरीत आहे. ज्या समाजाला न्याय मिळणे अपेक्षित होते त्यांना तो कायदेशीर मिळावा, असे ते म्हटले आहे. मी शेतकरी आहे, मला शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाणीव आहे, त्यामुळे आपण कधीही माझ्याशी संपर्क साधा. छत्रपती संभाजीनगर येथे आपली मुले, नातेवाईक असल्यास आणि त्यांची कामे असल्यास त्यांना आवर्जून माझ्याकडे पाठवा, असेही त्यांनी नमूद केले. यावेळी तहसीलदार चंद्रकांत शेळके, मंडळ अधिकारी विष्णू जायभाय, तलाठी सुनील चोरमारे, रामेश्वर खंडागळे, सरपंच बारसवाडा गजानन सावंत, उपसरपंच बारसवाडा जगन्नाथ माळकरी, पोलीस पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते पांडुरंग गटकाळ, भगवानराव काफरे, गौरव काफरे, शिवाजीराव सावंत, किरण वाकडे, भगवान नाना मिठे, गजानन चिंतामणी, गणेश गटकळ, विष्णू पवार, आबासाहेब शिंदे, भगवान गटकळ, बाप्पासाहेब मांडगे, राजू सावंत, भगवान सुळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी सरपंच किसन तात्या गायकवाड यांनी केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.